हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आज आम्ही काढत आहोत मेहंदी. माझी मुलगी माझ्या हातावर मेहंदी काढते. आम्हाला लग्नाला जायचंय, माझ्या भाचीचं लग्न आहे, तेही मी तुम्हाला पुढे दाखवेल. त्या लग्नामध्ये काय काय मजा करतो आम्ही, कसं कसं फंक्शन होतंय ते. तर ती माझी मुलगी प्रत्येक वेळेला असा काही कार्यक्रम असला का मेहंदी काढून देते. मला खूप आवडते तिची मेहंदी. हे बघा किती छान डिझाईन काढते. तिला काय आम्ही कुठला क्लास वगैरे लावलेला नाही, पण तरी पण ती छान मेहंदी काढते. कुठे जायचं असलं, काही कार्यक्रम असो, सणवार असो, त्यावेळेला तीच काढते मेहंदी. तिच्या स्वतःच्या हातावर काढते, माझ्या हातावर काढते. बघा आता ती डिझाईन बघा किती छान आहे. आणि आम्ही हा कोन आणलेला आहे, बघू दे तू कोणता कोन त्यांना दाखवू आपण. असा प्रेम दुल्हन कोन आणलेला आहे. कुठली मेहंदी जास्त रंगते तुम्हाला त्याबद्दल काय माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला. मग पुढच्या वेळेला तो आणू आपण. आता ही बघू किती रंगते तेही बघू, तेही दाखवेल मी तुम्हाला माझी मेहंदी किती रंगली काय. हे बघा डिझाईन. राणू बघू एक मिनिट, डिझाईन बघू दे. सुरुवातच केलेली आहे आता काढायला. अवघ्या दहा मिनिटामध्ये बघा किती डिझाईन कंप्लीट केली तिने, किती छान डिझाईन येते. अजून खूप लहान आहे ती, तरी पण भरपूर छान काढते ती डिझाईन. तिला काय क्लास वगैरे लावलेला नाही, काही एक्स्ट्रा काही नाही, तरी पण तिचं आर्टमध्ये हात चालतोच तसा. गुढीपाडव्याच्या ब्लॉगमध्ये मी तिचं रांगोळी टाकलेली आहे, खूप छान रांगोळी काढली होती तिने गुढीपाडव्याच्या वेळेला. तीही नक्की जाऊन बघा तुम्ही, आपल्या गुढीपाडव्याच्या ब्लॉगमध्ये टाकलेलं आहे. मला तर हा मेहंदीचा वास खूप आवडतो, किती छान वास येतो, प्रसन्न वाटतं मनाला. आणि असा हातावर मेहंदी काढल्यावर आपल्या शरीरातही थंडावा राहतो. तुम्ही केसांनाही मेहंदी लावत असाल तर तीही चांगली उन्हाळ्यामध्ये तर आवर्जून लावावी, आपल्या शरीरामध्ये थंडावा राहतो. हे उन्हाळ्यामध्ये कसं गरमीचा त्रास होतो ना बऱ्याच जणांना, तर हातावर मेहंदी, केसांना मेहंदी लावलेली तर शरीराला चांगलं राहतं, ते मन प्रसन्न करते ही मेहंदी. तुम्ही पण नक्की काढत जा. तुम्हाला आवडते का मेहंदी काढायला तेही मला सांगा. अजून दहा मिनिटं तरी लागेल आपल्याला, अजून बोटांवरची पूर्ण डिझाईन बाकी आहे. इकडे झाली कंप्लीट, दहा मिनिटं अजून लागतील पूर्ण डिझाईन व्हायला. पूर्ण झाल्यावर, पूर्ण डिझाईन कंप्लीट झाल्यावर दाखवते मी तुम्हाला. आणि मग त्याला मी नंतर साखर पाणी लावेल तेही दाखवते. आणि मग नंतर पू कंप्लीट झाल्यावर, सुकल्यावर मग धुतली का मग बघू आपण आपली मेहंदी रंगते का. जर माझी रंग मेहंदी रंगली तरच समजायचं यांचं माझ्यावर प्रेम आहे, जास्ती प्रेम आहे असं बघू आपण, तसा काहीतरी समज असतो, मग आपण तो तेही दाखवते मी तुम्हाला. बघत राहा. पंधरा वीस मिनिटामध्ये आपली मेहंदी कंप्लीट झालेली आहे. हे बघा पूर्ण काढली तिने, डिझाईन बघा किती छान आलेली आहे. आता त्याला आपण साखर पाणी लावून घेऊ. लावून तर आणू साखर पाणी लावून दे मला.
साखर पाणी दोन चमचे पाणी घ्यायचं आणि अर्धासा चमचा साखर घ्यायची, वितळू द्यायची ती चांगली. त्या पाण्यामध्ये विरघळली का आणि मग लावायचं आहे. ही कोरडं व्हायची आताच लावायची, नाही तर मग याची अशी खडी बनवून आणि पडते, मग नंतर ती रंगत नाही. असं साखर पाणी लावलं की मेहंदी चांगली रंगते आणि ही आपली मेहंदी लावलेली ती थोडा जास्त वेळ चिटकते ती स्किनला. तर पूर्ण हाताला आपण साखर पाणी लावून घेऊ. आणि हे बघा दुसऱ्या हातावर पण ती आता सुरू करते लगेच मेहंदी काढायला. तिचा मूड आहे तर मम्मी दुसऱ्याही हातावर काढून देते, तर मग देते ती काढून, तर दुसऱ्या हातावर काढून घेते, आपली मज्जाच आहे. तर हे बघा आता दुसऱ्या हातावरची पण आपली कंप्लीट होत आली डिझाईन, थोडी राहिलेली आता. हवं तर तुम्ही हे बघा आता इथलं साखर पाणी लावलं तुम्ही आधीच्या हाताला मेहंदीवर, तर ते सुकलंय, हवं तर परत डबल लावू शकता. हे बघा रंगते मस्त, चांगला कोण आहे बहुतेक. हे बघा अजून तर धुतली पण नाही आहे, तर रंगते असं जाणवतंय. नंतर तुम्हाला धुतल्यावर दाखवते मी. हे बघा ही पण कंप्लीट होत आलेली आहे, थोडं बाकी आहे आता. दोन्ही हातावरची मेहंदी आपली कंप्लीट झालेली आहे. हा एक हात झालेला आहे, तो बघा जवळपास सुकत पण आलेला आहे, त्याला साखर पाणी लावलेलं आहे. आता हे बघा ही पण मेहंदी कंप्लीट झाली, याला पण साखर पाणी लावून घेईल मी आता. आणि थोड्या वेळाने छान सुकली का मग धुवून दाखवते तुम्हाला किती रंगते ते. व्हिडिओ त्यासाठी पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सफर विथ सरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघत राहा व्हिडिओ. दोन तासानंतर मी अशी मेहंदी धुतली, बघू शकता किती छान कलर आलेला आहे, मस्त अशी डिझाईन दिसते आपल्या मेहंदीची. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आता अजून उद्या परवा छान कलर येईल त्या मेहंदीला, ते तेही फोटो मी कम्युनिटी पोस्टला अपलोड करेल, तेही जाऊन नक्की बघा. हे बघा किती छान मेहंदी झालेली आपली. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय.